नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे daksh&family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण माझी तब्येत काही ठीक नव्हती म्हणून मी व्हिडिओ बनवलेच नाही. तर चला, आज आम्ही चाललोय आमच्या गावाकडे. तुम्ही वातावरण बघू शकता. आम्ही गावाकडे जाण्यासाठी घराच्या बाहेर पडलो तेव्हा काही पावसाचं वातावरण नव्हतं, पण एकदमच रस्त्याला लागल्यानंतर आभाळ भरून आलंय आणि तुम्ही बघू शकता जसे जसे आम्ही पुढे चाललोय तसं तसं आभाळ वाढतच चाललंय. इतकं छान वातावरण झालंय. अशा वातावरणात टू व्हीलर वरून राईड करायला खूप मजा येते. माझ्या dakshने तर स्वेटर, कॅप काहीच घातलेले नाही, कारण त्याला खूप मजा येते अशा हवेमध्ये फिरायला. आणि एक गाव म्हटलं की लगेच निघतो माझा daksh. जसं जसं आम्ही पुढे चाललो होतो तसं तसं आभाळ आमच्या डोक्यावर येत होतं. म्हणजे असं वाटत नाही की आता आम्ही लवकर गावाला पोहोचू, मध्येच आम्हाला पाऊस लागेल. गाडी खूप स्लो आहे, पण वारा इतका होता, तुम्ही बघू शकताय.
वैशू, डायरेक्ट संध्याकाळचा अंधार झालाय मस्त. पावसामुळे कशी सगळ्यांचीच धावपळ चालली बघू शकता. आम्ही आता रस्त्यावरून थांबलो इकडे. सगळेच पळापळ करून पटकन आले. सगळे पळापळ करताय. खूप जोराचा पाऊस आलाय. वैशू, आपली बॅग घे. ते म्हणतात तिकडे या. बघा किती छान पाऊस चालू झालाय मस्त. आम्ही बाहेर निघालो होतो, गावाला चाललो होतो, मध्येच पाऊस सुरू झाला. आम्ही एका चाळीमध्ये थांबलोय गावच्या.
जितकं आभाळ आलं होतं ना मित्रांनो, तितक्याच जोराचा पाऊस झाला आणि आम्ही रस्त्यावरून पाऊस यायच्या अगोदरच एका चाळीमध्ये थांबलो होतो. त्यांनी बिचाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना जागा दिली, तिथे बाईक लावायला पण दिली, सर्वांना थांबायला पण जागा दिली, कारण पाऊसच खूप जोराचा होता. आणि आम्ही पाऊस थांबायची वाट बघू लागलो, कारण की आम्हाला पुढे गावाला पण जायचं होतं. पण पाऊस काय एक तास थांबला नाही, त्यामुळे आम्ही एक तास तिथेच राहिलो. माझा daksh पण एकदम बोर होऊन गेला होता.
बघ किती जोरात पाऊस चालू आहे. कैऱ्या बघा किती छान आहे आंब्याच्या झाडाच्या. वाव. एवढ्या पावसात आता कसं खायला गावात. इतक्या पावसात बिचारा गाई.
तर चला फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.